बाबाजी का गुरुजी का दरबार भरवता तेव्हा कायदा सुव्यवस्था पाळा. तर ते म्हणतात आम्हाला परवानग्या लागत नाहीत कारण का आमची सोसायटी कमर्शियल आहे. हा आश्रम आणि हा जे मठ आहे तो पार्किंगमध्ये हो सोसायटीच्या. तर त्या मंडपची पुणे मनपाकडनं एन ओ सी आहे का नाही किंवा परवानगी आहे का नाही.
गेल्या दोन वर्षापासून कोरेगाव पार्कमध्ये एका सोसायटीत एक गुरुजी का दरबार म्हणून अ, एक जागेवर एक बाबाच्या अ, काही गोष्टी चालतात. तिथे त्यांची सभा भरती, तिथे वेगवेगळे लोक येतात आणि ह्या गोष्टींचा त्रास त्या तिथं राहणाऱ्या सोसायटीच्या लोकांना होतोय आणि त्यांनी स्वतःची अ, हा त्रास घेऊन अ, महिला काँग्रेसच्या महिला नेता अ, संगीता तिवारी यांच्याकडे गेले होते आणि नेमकी हा विषय काय आहे तो आपण जाणून घेऊया स्वतः संगीता तिवारीकडून. तर अ, ताई, काय आहे हा विषय आणि कसा प्रकारचा त्रास होतोय त्या सोसायटीला?
बरोबर त्या त्यांच्या आश्रमासमोरच माझी सोसायटी आहे, मी तिथेच राहते. आम्हाला तिथे एक अडचण तिथल्या स्थानिक लोकांना आहे की ट्रॅफिक जॅम आणि पार्किंग. त्या बाबांचं जेव्हा सत्संग किंवा काही कार्यक्रम असतो तर त्यावेळेस कशाही आडव्या ताडव्या गाड्या लावतात त्यांचे भक्त. आणि लिटरली म्हणजे एखादी इमर्जन्सी आमच्या सोसायटीत निघाली, कुणाला हार्ट अटॅक आला, आग लागला तर आगीचा बंब आत येऊ शकणार नाही, ॲम्ब्युलन्स आत येऊ शकणार नाही. दोन्ही साईडला आडवं तेडवं कसंही पार्किंग लावतात. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही जर एखादा इव्हेंट घेता त्याला एक कायदेशीर परवानगी असतात, म्हणजे स्पीकर परवाना असतो, सोसायटीची एन ओ सी असते, पोलिसांची, ट्रॅफिकची, ते ते घेतात का माहिती नाही. तिथं पूर्ण सोसायटीमध्ये मंडप टाकलाय, तर त्या मंडपची पुणे मनपाकडनं एन ओ सी आहे का नाही किंवा परवानगी आहे का नाही ते आम्हाला माहीत नाही आहे. आज तिथे येणारे खूप प्रचंड श्रीमंत लोक येतात. मी रोज बघते तिथं तिथे येणाऱ्या गाड्या, म्हणजे काल तर माझ्या सोसायटीच्या दरवाजासमोरच एक गाडी लावून गेला आणि त्याला आमच्या सिक्युरिटी गार्डने अडवलं तर तो त्याला फार आईबाप काढायला लागला. म्हणजे एवढी मगरुरी, ह्या माज येतो कुठनं? मी हिंदू आहे, मी ब्राह्मण आहे, माझ्या घरात तीन महिन्यात एकदा सुंदरकांड होतं हनुमानजीचं. याचा अर्थ मी नाही की मी तुमच्या भावनांच्या विरोधात आहे, आम्ही देवाच्या विरोधात आहे, पण तुम्ही जेव्हा हा बाबाजी का गुरुजी का दरबार भरवता तेव्हा कायदा सुव्यवस्था पाळा. ट्रॅफिक बघा तिथलं, तिथं आमच्या लोकांना जो स्थानिक लोकांना त्रास होतोय त्याच्यासाठी तरी प्रशासनाने डोळे उघडावे. म्हणून मी काल त्या व्हिडिओ करून टाकला होता की बाबा आम्हाला ह्याच्यातनं कुठेतरी मार्ग काढा. ऑलरेडी कोरेगाव पार्कचा ट्रॅफिकचे हाल भयानक वाईट आहेत, भयानक. कारण का तिथं पब, हॉटेल्स, रेस्टॉरंट यांचं पार्किंग पूर्ण रस्त्यावर असतं. सगळ्यांनी पार्किंगमध्ये, आणि हा आश्रम आणि हा जे मठ आहे तो पार्किंगमध्ये हो सोसायटीच्या. आणि ते म्हणतात ती सोसायटी रजिस्टर्ड नाही. रजिस्टर्ड सोसायटी कशी होत नाही? What is the reason behind that? तर ह्या गोष्टी सगळ्या माहिती केल्या पाहिजे, नाही तर ह्या अशा गोष्टी वाढल्या तर सामान्य माणसाला तिथं जगणंच मुश्किल होऊन जाईल कोरेगाव पार्कमध्ये.
ताई, महानगरपालिकेने काही दक्षता दाखवली किंवा त्यांच्या काही परवानगी आहे की नाही त्या लोकांना?
नाही, काल आम्ही कोळेकर साहेबांना फोन केला होता, ते म्हणले मी बघतो. आता ते कधी बघतील मला माहिती नाही आहे, पण ते म्हणलेत मी बघतो. आता I don't know त्यांच्याकडे परवानगी, मी त्यांना विचारलं पण परवानग्या आहेत का, तर ते म्हणतात आम्हाला परवानग्या लागत नाहीत कारण का आमची सोसायटी कमर्शियल आहे. तर आता ते रूल्स अँड रेग्युलेशन मला आता अभ्यास करून बघावे लागतील.
आता ह्या नागरिकांचा त्रास कशा पद्धतीनं सोडवणारे महानगरपालिका ते आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz Pune.